भोंगळ कारभार आणि ढिम्म प्रशासनाची जोरदार चर्चा. राजेश पाटील माजी आमदार झाले आणि प्रशासनाने आमसभा बोलावली. आमसभेची मागणी करून दोन महिने उलटले. या कालावधीत चंदगडचे आमदार बदलले आणि राजेश पाटील माजी आमदार झाले. राजेश पाटील हे माजी आमदार झाल्यावरच प्रशासनाने आमसभा बोलावली. चंदगडच्या प्रशासनाचा भोंगळ कारभार आणि ढिम्म प्रशासनाची जोरदार चर्चा तालुक्यात सध्या रंगली. आमसभेची मागणी ही ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी केली होती. मागणी करून दोन महिन्यानंतर आमसभा बोलवण्यासंदर्भात ॲडव्होकेट मळवीकर यांनी सभेची नोटीस दिली. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी आंदोलन करून तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे सव्वीस सप्टेंबर रोजी आमसभा घ्यावी अशी मागणी केली होती. माजी आमदार राजेश पाटील यांनी आमसभा घ्यावी म्हणून प्रशासनाने त्याचवेळी पुढाकार घेणं आवश्यक होतं, पण आमदारकीचा कालावधी उलटून गेल्यानंतर कारवाई सुरू झाली. तहसीलदारांनी गटविकास अधिकाऱ्यांना याबाबत लेखी सूचना केल्या असून त्यांचे पत्र गुरुवारीच ॲडव्होकेट मळवीकरांना प्राप्त झालं. चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण व गटविकास अधिकारी बाळासाहेब भोगे हे लवकर जागे झाल्याबद्दल जनता त्यांना धन्यवाद देते. आता मात्र नूतन आमदार शिवाजी पाटील यांनीही आमसभा घ्यावी अशी अपेक्षा जनता करते. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.